मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilachprem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच lagnanantarhoilachprem मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण lagnanantarhoilachprem मालिकेत आपल्याला एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नुकताच त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो शेअर केलेला आहे. यामध्ये lagnanantarhoilachprem मालिकेचे नवीन मोंटॅज हे आपल्याला पाहायला मिळतंय. नवरात्री विशेष आपल्याला हे नवीन मोंटॅज पाहायला मिळणार आहे. परंतु स्टार प्रवाहने शेअर केलेल्या या फोटोच्या खाली प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणावरती मालिकेवरती भडकलेले आहेत. किती फालतूगिरी मालिकेत लावलेली आहे, उगीच मालिकेची TRP कमी झालेली नाही. काव्या जीवाचं एकदाचं सत्य सांगून टाका आणि त्यांचं पुढील आयुष्य दाखवा, नाहीतर मालिका एकदाची बंद करा असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच lagnanantarhoilachprem मालिकेत आपल्याला नवीन मोंटॅज पाहायला मिळणार आहे. तसेच मालिकेवर थोडेसे प्रेक्षक नाराज सुद्धा झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का? तसेच तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.